हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Suvarna's cornerमध्ये. तर आज दिवाळी आहे, लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज मुहूर्त 8पर्यंतच होता, त्यामुळे पटकन पूजा आवरून घेतली आणि आता थोडं निवांत झाले, कारण जेवण पण बनवून झालेलं आहे लवकरच. आज सुट्टी होती ऑफिसला त्यामुळे. आणि आद्याचं काय चाललंय बघा तुम्हीच. आणि आद्या आता स्वतःच जय जय बाप्पा करते है ना. आद्या काय करते तू? कॉईन घेते तिकडून? काय घेते? कॉईन घेते. अरे खाली नाही पाडायचं. जय जय बाप्पा करा, जय जय बाप्पा. हां, गुड गर्ल. जय जय बाप्पा. चला मंडळी, इथेच थांबूया, बाय. आणि आद्याचं हे दुसरं लक्ष्मीपूजन आहे. आता ती 2 वर्षाची होईल, तिचा बर्थडेसुद्धा येतो आहे. सो बाय, टेक केअर. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.